आपल्या भारताची संस्कृती आहे, ज्या बाईचं लग्न झालंय तिच्या भांगामध्ये सिंदूर असलाच पाहिजे, सौभाग्याचं लक्षण आहे. कारण एका वेळेला हनुमंतरायानं सीता मातेला प्रश्न विचारला, माता तुम्ही भांगात सिंदूर घालता त्याचं कारण काय? त्यावेळेला सीता मातेनं उत्तर दिलं, हनुमान हे भांगामध्ये सिंदूर घालण्याचं कारण एकच आहे, भांगात एकदा का सिंदूर घातलं ना तर ज्या बाईनं ज्या स्त्रीनं भांगात सिंदूर भरलाय तिच्या मालकाचं आयुष्य वाढतं. भांगात सिंदूर भरला तर. हनुमंतरायाने विचार केला, राम भक्त होते ना, माता तुम्ही एवढाच सिंदूर भांगात घालता तरी मालकाचं आयुष्य वाढतं, मग मी तर अंगाला सिंदूर लावून घेतो, तेव्हा घेतला ना अंगावर सिंदूर ओतून, पूर्ण अंगाला सिंदूर लावला, म्हणजे आता किती मालकाचं आयुष्य वाढेल. हातात बांगड्याचा चुडा असेल, भारताची संस्कृती आहे, प्रत्येक दागिन्याच्या पाठीमागे काहीतरी सांगणं आहे. हातात बांगड्या घालाव्यात, का घालाव्यात? त्या बांगड्या सासरी गेल्याच्या नंतर त्या स्त्रीला, त्या बाईला सावध करण्याचं काम करतात. बाई सुवासीन आहेस, तू सासरवासीन आहेस, कोणाच्या तरी घराण्यामध्ये गेलेली आहेस, संस्कार तुझ्यावरती जडलेले आहेत, प्रपंच तुला चालवायचा आहे. स्वयंपाक करताना बांगड्या तिला सावध करतात. बाई संसार करत असताना, स्वयंपाक करत असताना सावध हो, भाजी करताना व्यवस्थित कर, काळजीपूर्वक कर. भाजीत मीठ कमी किंवा जास्त झालं तर भांड भांडण होण्याची शक्यता आहे, तुझं नांदणं मोडण्याची शक्यता आहे, बोलणे खाण्याची शक्यता आहे. भाजीत तिखट जर जास्त पडलं तरी बोलणे खाशील. बांगड्या सावध करण्याचं काम करायच्या. आपण जर विचार केला, कानामध्ये झुंबर राहायचे पा, झुंबर माहिती ना तुम्हाला, त्याला खालून बारीक बारीक असे मणी राहायचे पा घुंगराचे, ते घुंगराचे मणी वाजायचे. का राहायचे ते झुंबर? नवीन लग्न होऊन एखादी सून जर घरात आली तर घरात सून आल्याच्या नंतर ते झुंबर सावध करण्याचं काम करायचे. आपल्या सासूबाईच्या विराईत शेजाऱ्याच्या बाईनं कितीही अपशब्द तिच्या कानात घालण्याचा प्रयत्न केला, कान भरण्याचा प्रयत्न केला, तिच्या कानापर्यंत ते शब्द जाऊच नाही, हा उद्देश राहायचा. पायातले पैंजण, उजव्या पायाचं पैंजण म्हणजे सासरची प्रतिष्ठा आहे, डाव्या पायाचं पैंजण म्हणजे माहेरची प्रतिष्ठा आहे. ते पैंजण तिला सावध करायचे, बाई चालताना जपून चाल, एखादा जरी पाय घसरला अथवा पडली तर सासरची किंवा मायेची प्रतिष्ठा, माहेरची प्रतिष्ठा खालवण्याची शक्यता आहे, जपून ते पैंजण सावध करायचे. विचार जर केला आपण, नाकामध्ये नथनी राहायची पहा, नथनीला पांढरा मोती राहायचा. नथनीचे प्रकार आहेत, ते आपण म्हणतो ते एक मुरणी राहते, एक नथनी राहते, दुसरा एक गाडा.
गोल राहतो पा म्हाताऱ्या बाईच्या नाकात. तुमच्याकडे आहे का नाही मला माहिती नाही, पहिल्या काळातल्या आजीबाईकडे होता. माझ्या आजीच्या नाकात आहे तो गाडा. नाकात घातला तर चहा प्यायला एक जण उचलायला ठेवावं लागते गाड्याला, आणि त्यानं चुकून जर चहात उडी मारली तर सगळं चहा तोंडावर यायचा. तो गाडा राहायचा नाकात. मुरणी राहायची, नथनी, नथनीमध्ये पांढरा मोती राहायचा पा, पांढरा मोती, बरोबर. तो पांढरा मोती कशासाठी राहायचा? कारण बाईला किती जर सासरमध्ये भांडण झालं, लवकर एखादी सासू जोरात जरी बोलली तरी सगळ्यात लवकर राग येतो. आणि राग आलेला कुठं बसतो? नाकाच्या. तो पांढरा मोती सावध करायचा, रागाला म्हणायचा, रागा उतर खाली, खाली उतर, तुझं वरती काही काम नाही म्हणे. हिच्या नाकाच्या शेंड्यावर जर बसलास तर हिचं नांद मोडल. तो मोती सावध करण्याचं काम करायचा. रागाला नाकाच्या शेंड्यावर बसूच देत नव्हता. मला सांगायचं एकच, प्रत्येक अलंकार आपण गळ्यात, आपल्या हातात, आपल्या अंगावरती परिधान करणं म्हणजे आपली भारतीय संस्कृती आहे. मला सांगायचंय, श्री शक्ती सर्वसामान्य नाही. माई भगवतीचे खूप मोठे उपकार आहेत. ती जगज्जननी, जगदंबा, परांबा माई भगवतीचा आपण काल पार्वती मातेचा विवाह सोहळा पाहिलाय.